नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अंगावर फाटलेला कपडा शिवत असाल तर सावधान. आपले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्याला देऊ नये, नाहीतर भयंकर घडेल. फाटलेले कपडे अंगावर शिवणे म्हणजे अलक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करणे, म्हणजे दुर्दैव, गरिबी, दारिद्र्य, अपयश आपल्याकडे खेचणे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमची जपमाळ दुसऱ्याला देत असाल किंवा तुमचे आसन दुसऱ्याला देत असाल तर तुम्ही ही एक महाचूक करत आहात आणि यामुळे आयुष्यात काय घडते ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेत नाही, फाटलेला कपडा शरीराची नाही तर ऊर्जेची भोकं निर्माण करतो आणि जपमाळ, आसन ते फक्त वस्तू नाहीत, ते तुमच्या आत्मशक्तीचे आरसे आहेत. आणि जेव्हा तुम्ही ते दुसऱ्याला देतात तेव्हा तुम्ही नकळत स्वतःचं नशीब त्यांच्याकडे देत असता. आसन साधनेचं चुंबक. आपण ज्या आसनावर रोज बसतो तिथे आपली कुंडलिनी ऊर्जा आणि विचारांचे कंपन साठतात. जेव्हा दुसरा व्यक्ती त्याच आसनावर बसतो, त्याचं आभामंडल त्या ऊर्जेशी भिडतं आणि दोघांची ऊर्जा एकमेकात मिसळते. जर त्याचं मन नकारात्मक असेल तर तुमची शक्ती ओसरते. म्हणूनच शास्त्रात सांगितलं आहे, आपलं आसन, आपली जपमाळ, आपली साधना या गोष्टी कधीही दुसऱ्याला देऊ नयेत. 1. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? उत्तर, त्यात आपल्या सेवेचे सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आळस येतो. आपली साधना व्यर्थ जाते. म्हणून कधीही ही चूक करू नका. 2. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावे? उत्तर, हाताची पाची बोटे ही त्या तत्वाशी निगडित आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावा. 3. समईत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषम वाती का असाव्यात? सम का असू नयेत? उत्तर, विषम तत्व हे तम आहे. त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते. 4. अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? उत्तर, पितरांना दोष लागतो म्हणून. 5. उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? उत्तर, उंबरा हा मुळातच बसण्यासाठी नाही, तेथे सर्व तीर्थ बसतात. तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने तिला व्यास येतो, त्यामुळे अपशकुन घडतो. म्हणून घडल्यास पाणी शिंपडावे. 6. निजलेल्या माणसास का ओलांडून जाऊ नये? उत्तर, झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो म्हणून. 7. मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? उत्तर, प्रेत प्रेतच राहते म्हणजे पिशाच योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून.
8. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यास का देऊ नयेत? उत्तर, याच्यात करणी तत्व आहेत. आकर्षण क्रिया पटकन होते, बळी तत्व आहे म्हणून. 9. सायंकाळी केर का काढू नये? लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मीला आवडते. 10. रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? उत्तर, शव शिव म्हणून नमस्कार करावा. 11. कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? येणे घडते, नाहीतर कायमचे जाणे होते. 12. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? उत्तर, दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. धन्यवाद.